चला, ज्यांची जन्मतारीख तीन, बारा, एकवीस आणि तीस असेल त्यांच्यासाठी हा खास मेसेज राहणार आहे. ओके, तीन, बारा, एकवीस आणि तीस ज्यांचीही जन्मतारीख आहे त्यांच्यासाठी काही खास मेसेज राहणार आहेत. ओके, बघूया आपण. तीन, बारा, एकवीस, तीस ज्यांची जन्मतारीख आहे त्यांच्यासाठी काही खास मेसेज असेल तर प्लीज प्रोव्हाइड this message. तीन, बारा, एकवीस, तीस, तीन, बारा, एकवीस, तीस ज्यांची जन्मतारीख आहे त्यांच्यासाठी काही खास मेसेज आहे का? आपण चेकआउट करूया की ज्यांची जन्मतारीख तीन, बारा, एकवीस, तीस आहे, म्हणजे ज्यांचा मूल्यांक तीन आहे त्यांच्यासाठी काय मेसेज आहे का चेक करूया. तुम्ही विचारणार हे मेसेज किती दिवस चालणार? ओके, हे मेसेज वन मंथसाठी धरलात तरी चालेल, म्हणजे एक महिन्यासाठी धरा. तीन, बारा, एकवीस आणि तीस ज्यांचीही जन्मतारीख आहे त्यांच्यासाठी काय मेसेज आहे का वन मंथसाठी? ओके, सेवन ऑफ कप. तीन, बारा, एकवीस आणि तीस ज्यांची जन्मतारीख आहे त्यांच्यासाठी काय मेसेज आणखीन येतोय का बघूया. आपल्याला जेवढे मेसेज येतील तेवढे घेऊया, नाहीतर आपण बाकीचे पण कार्ड चेक करणार आहोत. तीन, बारा, एकवीस, चो एकवीस, तीस यांच्यासाठी काय मेसेज आहे का? एकदा शफिंग करूया. आणखीन कार्ड हवेत माझ्या मते, एक दोन तरी card. Okay, thank you so much angel. आणखीन वन मोर कार्ड प्लीज. एकच कार्ड हवं आहे. वन मोर कार्ड, एक, one only please. Thank you. मला वाटतं ह्याच्यामध्ये मेसेज आपल्याला परफेक्टली व्यवस्थित समजेल. ओ, फोर ऑफ वॉन्ड्सचं कार्ड आहे. बॉटमची एनर्जी छान आहे. फोर ऑफ वॉन्ड्सचं कार्ड आहे. Action, frustration, seven of cup, six of pentacle, the star, queen of cups. Okay, ह्याच्यामध्ये टू इन वन मेसेज राहतात दोन्ही, लव्ह मेसेज प्लस रोजचे आपले एनर्जीज आपण चेकिंग करतो त्याच्यासाठी. ज्यांची जन्मतारीख तीन, बारा, एकवीस आणि तीस आहे त्यांच्यासाठी काय मेसेज आहे का? एंजल, डिवाइन, श्री स्वामी समर्थ, त्यांच्यासाठी काय मेसेज असेल तर प्लीज प्रोव्हाइड करा. मला वाटते तीन मेसेज फक्त घेऊया, किती येतात आहे बघूया. माझ्या मते तीन मेसेज याच्यामधून एकदम करेक्ट होतील आपल्यासाठी, म्हणजे मला तुम्हाला मेसेज व्यवस्थित सांगता येईल तीन कार्डमधून. तीन कार्ड द्या प्लीज.
तीन बारा एकवीस आणि तीस त्यांची जन्मतारीख आहे, त्यांच्यासाठी मेसेज. थ्री कार्ड्स द्या. Okay okay, one more card please. फक्त एकच कार्ड हवं आहे. तीन बारा एकवीस ज्यांची जन्मतारीख आहे त्यांच्यासाठी हा मेसेज आहे. One more card. Okay, thank you. Memories. Okay, काही आठवणी तुमच्यासाठी. बॉटमची एनर्जी. वाव, मेसेज बघूया तुमच्यासाठी आणखीन काय आलं ते. विंडोज काहीतरी ओपन होतात आहे तुमच्यासाठी. मेसेज मी तुम्हाला सांगते. The star चाले, खूप छान आहे. ओके, एक महिन्यासाठी ही एनर्जी घ्यायची आहे तुम्हाला. एक महिन्यासाठी हा मेसेज राहणार आहे. ज्यांची जन्मतारीख तीन बारा एकवीस आणि तीस असेल त्यांच्यासाठी हा मेसेज आहे. म्हणजे ज्यांचा मूल्यांक तीन आहे त्यांच्यासाठी हा खास मेसेज आहे. सगळे मेसेज खूप छान आलेले आहेत. ओके, तुमच्यासाठी सगळ्या फिलिंग ज्या आहेत ना तुमच्या, ज्या म्हणजे ज्या करंट एनर्जीजमध्ये असणार ना, बघा तुमच्याशी जर मॅच झाला, रेझोनेट झाला तर मला कमेंटमध्ये नक्की लिहा. ओके, आणि भरभरून प्रतिसाद ह्या गोष्टीसाठी द्या, कारण मी तुमच्यासाठी एवढं हे करत असते आणि माझी खूप इच्छा असते की तुम्ही व्यवस्थित सगळं बघावं आणि सगळे व्हिडिओ जे लॉंगमध्ये शॉर्टमध्ये येतात ते प्लीज व्यवस्थित बघत जा. खूप खास मेसेज असतात त्याच्यामध्ये, राईट. खूप छान आहे. सेवन ऑफ कप आहे, ते थोडंसं हां सेवन ऑफ कप फक्त दाखवतं की खूप गोष्टी तुमच्याकडे आहेत, खूप गोष्टी डिसाईड नाही होत आहे तुमच्याकडे, तुम्हाला डिसाईड करता येत नाही काय चूज करायचं. मग ते रिलेशन असू शकतं तुमचं कामामध्ये, एक जॉब्स किंवा असं समजा की तुम्हाला जॉब पण करायचं आहे, कोणता जॉब करू, कोणत्या ह्याला जाऊ, रिलेशनशिपमध्ये पास्ट कोणीतरी पास्टमध्ये तुमच्या असू शकतं, प्लस तुम्ही आता रिलेशनमध्ये दुसऱ्या कोणत्या असेल बिझी असाल तुम्ही म्हणजे त्या रिलेशनमध्ये, तर थोडंसं ते पण कन्फ्यूज होत आहे तुम्ही. ओके, नवीन काही संधी, नवीन काही गोष्ट मिळेल का ह्या ज्या शोधामध्ये खूप गोंधळ झाला तुमचा, चूज करता येत नाही आहे तुम्हाला ती गोष्ट. ओके, सिक्स ऑफ पेंटिकलचं पण खूप छान कार्ड आहे. ज्यांची थ्री नंबरची एनर्जी आहे त्यांच्यासाठी हा खास मेसेज राहणार आहे. खूप छान आहे गा म्हणजे कार्ड लविंग आहेत तुम्ही, स्ट्रॉंग खूप आहात आणि इतरांना खूप मदत करता. ओके, सक्सेस येते, सेलिब्रेशन येते तुमच्या लाईफमध्ये, द सनची एनर्जी आहे. ओके, सक्सेस मला वाटते काहीतरी तुम्ही आता जे करणार आहात ना, येस, ओके, तुम्ही जे आता काही करताय किंवा तुम्ही काहीतरी गोष्ट मॅनिफेस्ट केली असेल तर त्याचा रिझल्ट एका महिन्यामध्ये तुम्हाला मिळू शकतो. ओके, का ते सांगते मी, हे जे कार्ड जेव्हा घेईल तेव्हा मी तुम्हाला क्लिअर करेल. तर द स्ट the सनची एनर्जी आहे. ओके, सक्सेस आणि पॉझिटिव्हिटी जी काय आहे ते तुमच्याकडं येते, भरभरून येते आता तुमच्याकडं. ओके, टेन्स राहू नका, जे आहे ज्याच्यामध्ये आहे ना समाधान राहण्याचा प्रयत्न करा. ओके, टेन्स राहू नका, ओरा थोडा वीक होतोय मग त्याच्यामुळे ओरा वीक करू नका. जितकं राहाल ना तितकं खुश राहण्याचा प्रयत्न करा. सगळ्या गोष्टी आपल्याकडे आपोआप येतात. ओके, कम्फर्ट झोन थोडासा स्ट्रॉंग ठेवा, व्यवस्थित राहा. नाईट ऑफ स्वॉर्डचं कार्ड आहे. ॲक्शन, हां थोडंसं ॲक्शन घेताय, घाई गडबड जर करत असेल थोडंसं लक्ष द्या आजूबाजूला. आजूबाजूला म्हणजे काय घाई गडबडीमध्ये आपली नाती, आपण जिथं काही काम करतो त्या गोष्टी, कोणी नाराज होऊ नये आपल्यामुळे, आपल्यामुळे कोणाला त्रास होऊ नये, थोडंसं लक्ष द्या त्या गोष्टीकडे. हां, ॲक्शन घेण्याच्या नादामध्ये काय होतं ना, आपलं एवढं भरधाव आपण धावत असतो ना, आपल्याला आजूबाजूला काय चाललंय कोण आहे आपण बघत नाही. तसं थोडंसं प्लीज करू नका. काही सक्सेसच्या मागं फास्टमध्ये धावण्यामागं थोडंसं आजूबाजूला पण तुम्हाला बघितलं पाहिजे, काही तुमचीच माणसं तुमच्या आजूबाजूला आहेत, थोडंसं लक्ष द्या. ओके, बाकी छान आहे. अजून पण थोडंसं म्हणजे एका गोष्टीमधून निघताय, एक गोष्ट आणखीन तुमच्यासाठी होते, पण तुम्ही खूप स्ट्रॉंग आहात. थ्री नंबरची एनर्जी बुद्धाची येते, ज्युपिटरची असते, सॉरी ज्युपिटरची असते. तुमच्याकडे पण ज्ञान भरभरून असतंय, राईट. ज्युपिटर ज्युपिटरची एनर्जी तुमची असते, ते प्लॅनेटची एनर्जी तुमच्यामध्ये असते, तर भरभरून ज्ञान तुमच्याकडे खूप असते. त्या ज्ञानाचा सही इस्तेमाल करा. ओके, राईट ह्याच्यामध्ये इस्तेमाल करा आणि टेन्शन घेऊ नका. स्टार्टिंग कुठून पण करता येते, कोणत्याही एक असा मोमेंट होतो ना जिथं आपल्याला वाटतं सगळं संपलं, तिथून स्टार्ट आपल्याला लाईफमध्ये करता येतो. हे सगळं तुम्ही उभं केलं आहे. ओके, हे सगळं उभं केलं आहे. एका चॅलेंजसाठी गिव्हअप करायचं नाही, पुढं राहायचं, स्ट्रॉंगली उभं राहायचं. मला वाटतं काही विंडोज तुमच्यासाठी खोलले जातात आहे. काही विंडोज जस द सन चालय त्याच्यामध्ये तुमची सक्सेस सेलिब्रेशन मला दिसतंय. Open the windows of your soul, let light ते एंटर बोथ ऑफ, अच्छा both of your windows. Okay, तुमच्यासाठी ना विंडोज खोलल्या जातात आहे. ओके, ही विंडोज तुम्ही सगळ्या थ्रू धरा, रिलेशनसाठी पण धरा. तुम्ही रिलेशनमध्ये असाल आणि तुम्हाला एक नवीन चान्स हवा असेल, एक न्यू बिगिनिंग हवी असेल, तर त्याच्यासाठी सनची एनर्जी तुम्हाला इथे दिसत असेल. I hope so. Okay, सनची energy आहे म्हणजे न्यू बिगिनिंग आहे, प्रश्नच नाही याच्यामध्ये. न्यू बिगिनिंग तुमच्याकडे येते काही ना काहीतरी आणि तुम्हाला सक्सेस मिळते. न्यू बिगिनिंग तर इथं पण येते, कारण सनचं कार्ड आहे, इथं पण तुम्ही बघू शकता सक्सेस येते तुमच्याकडं. खूप चांगले येतं तुमच्यासाठी मेसेज. हे वन मंथसाठी धरायचे तुम्ही, एक महिन्यासाठी हा मेसेज तुम्ही तुम्ही हे करायचा. मला वाटतं तुम्हाला नवीन नवीन संधी भेटतील किंवा ज्या काय आयडियाज चालल्या, ज्या गोष्टी तुम्हाला वाटते की म्हणजे व्हायचा आता वेळ आलाय का, तर ती मला वाटते काहीतरी मॅनिफेस्ट तुम्ही जे करताय ना ती गोष्ट होणार आहे. काही विंडोज खोलल्या जातात तर ते ओपन ज्या वेळेला होणार आहे ना त्यामध्ये तुमच्या सगळ्या गोष्टी असणार आहेत. ओके, Be each other mediator. Okay, तुम्हाला ना थोडा बॅलन्स करून राहायचं आहे आणि म्हणतो ना सगळ्यांना सांभाळून. मी जसं आत्ता मगाशी बोलले की इतकं पण भरधाव धावू नका की आजूबाजूला, मी अजून हे कार्ड बघितलं नव्हतं, तर इतकं पण भरधाव धावू नका की थोडंसं हे होतं. तर ह्या कार्डचं तेच आहे की थोडंसं बॅलन्स करून राहा आणि इमोशनल लेवलवर कोणाला दुखवू नका, काही प्रॉब्लेम होईल मग तुमच्या रिलेशनमध्ये किंवा कोणत्या ह्याच्यामध्ये थोडंसं लक्ष राहू दे तुमचं, राईट. पिलर, तुमचं जे नातं आहे ते स्ट्रॉंगली उभं करा. दोघांमध्ये बॉन्ड खूप असणं महत्त्वाचं आहे, तोही चांगला स्ट्रॉंगली स्ट्रॉंगली उभं राहा, तेच आहे. Be pillar for each other, strong and emotes. Yes, मी तेच तुम्हाला बोलते की स्ट्रॉंगली उभं राहणं खूप महत्त्वाचं आहे. असं नको व्हायला की एकाच बाजूने ते नातं ओढलं गेलं जाते किंवा त्या रिलेशनमध्ये मी फोर्सफुली जाते, अजिबात नाही. तुम्हाला वाटत असेल तर तिथं तुम्ही थांबा आणि स्ट्रॉंगली त्या व्यक्तीला सपोर्टिंग राहा. हा तुमच्यासाठी मेसेज येतोय. बघा, ज्यांची जन्मतारीख <clears throat> तीन बारा एकवीस आणि तीस आहे त्यांच्यासाठी हा मेसेज आहे. ओके, आत्ताचा हा मेसेज होता आणि हा मेसेज कसा वाटला मला नक्की डेफिनेटली कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि मला सांगा कसा वाटला तुम्हाला message. Okay, thank you so much.